मलाबार ज्वेलर्सच्या वतीने साजगाव येथे पैंजन महोत्सव संपन्न. खालापूर तालुक्यातील साजगाव परिसर हा औद्योगिक वसाहतीमुळे पूर्णतः गजबजलेला परिसर म्हणून ओळखला जातो. त्यामुळे या परिसरात अनेक व्यावसायिक आपल्या उत्पादनाची जाहिरात किंवा विक्री करण्यासाठी उपक्रम राबवित असतात. मात्र यावेळी पहिल्यांदाच साजगाव येथे पैंजण महोत्सव साजरा करण्यात आला. चौदा देशात साडेचारशेहून अधिक शाखा आणि भारत देशात यातील चारशे शाखा अविरत सुरू असलेल्या मलाबार ज्वेलर्सच्या वतीने हा पैंजण महोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी विविध डिझाईनचे पैंजण ग्राहकांसाठी तसेच आलेल्या प्रेक्षकांसाठी ठेवण्यात आले होते. तर त्याचबरोबर चांदीचे ताट, वाटी, चमचासह पूजेचे साहित्य आणि चांदीच्या मूर्ती ठेवण्यात आल्या होत्या. उच्च दर्जाचे दागिनेही ठेवण्यात आले होते. त्यामुळे आलेल्या ग्राहकांनी यावेळी गर्दी केली होती.
मध्ये अ, पैंजण महोत्सव ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये ह्या साईडला मोस्टली आम्ही नवीनच स्टोअर पनवेलमध्ये ओपन केलेला आहे. दोन हजार मार्च ट्वेंटी सेवनला ओपन झाला स्टोअर. आणि ह्या ह्याच्यामध्ये शक्यतो मलाबारबद्दल एवढी काही माहिती नव्हती, पण त्यासाठी मग आम्ही एक अ, महोत्सव इकडे ऑर्गनाईज करायचं ठरवलं. तर आम्ही ह्या गावामध्ये साजगावमध्ये पैंजण महोत्सव ठेवला. त्याचबरोबर आम्ही त्याचबरोबर आम्ही ह्याच्यामध्ये आपल्या आता गणपती महोत्सव आला, जवळच सण आला आहे आपला, जो आपण महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात साजरा करतो. त्यासाठी लागणारे अ, गणपतीचे हार असतील, मुकुट असतील, मोदक असतील किंवा बाकीचे जे अ, एक अ, पूजेसाठी असणारे ताट असतील किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टी ज्या आपण सिल्वरच्या गणपतीसाठी ठेवतो त्या सगळ्या आहेत. प्लेट प्लेट आपण ठेवलेल्या आहेत ह्याच्यामध्ये.